अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरात चालू असलेल्या अवैध वरली मटका व्यवसायांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. वारंवार पोलिसांकडे तक्रारी करण्यात आल्या, मात्र हे व्यवसाय काही थांबविता येत नव्हते. परंतु आता नागरिकांच्या अथक प्रयत्नानंतर पोलीस आयुक्तांनी तातडीने हस्तक्षेप केलाय आणि संबंधित मटका व्यवसाय बंद करण्याचे आदेश दिले आहेत. या कायद्याचे पालन होईल का आणि नागरिकांना दिलासा मिळेल का, याचं उत्तर लवकरच मिळणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया.
बडनेरा शहरात चालू असलेले अवैध वरली मटका व्यवसायांपासून स्थानिक नागरिक त्रस्त होते. या त्रासाला कंटाळून त्यांनी वारंवार पोलिसांना तक्रारी दिल्या, मात्र हे व्यवसाय काही बंद व्हायचा पत्ता नाही. गेल्या काही दिवसांपासून हे वरली मटका व्यवसाय खुल्या पद्धतीने शहरातील काही ठराविक चौकांमध्ये चालू होते. शेवटी नागरिकांनी कंटाळून थेट पोलीस आयुक्त कार्यालय गाठले आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना हा व्यवसाय तातडीने बंद करण्याची विनंती केली. पोलीस आयुक्त यांनी नागरिकांच्या या तक्रारीची त्वरित दखल घेत हे व्यवसाय तातडीने बंद करण्याचे आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना आदेश दिले.
धंद्याबाबत तक्रार आहे.
सगळे बंद केले धंदे चालू असं.
चालू आहे.
चला कुठे रे क्राईम ब्रांचची टीम घेऊन जा, याला घेऊन जा सोबत. कुठे धंदा चालू आहे बंद करा तात्काळ.
भारतीय बौद्ध महासभेजवळ निंभोरा आणि जुनी वस्ती.
कोणाचा? निंबोरा.
मोगराला मोगराला परवा दिवशी रेड झाली सर. पर- परवा दिवशी रेड केली.
नाही नाही, हे कुठला धंदा आहे?
मोगराला परवा दिवशीच रेड केली.
नाही नाही, निंबोरा म्हणतो मी.
निंबोरा म्हटली, मोगरा म्हटला.
निंभोरा,
निंबोरा.
पी I बडनेराला बोलवते.
Badnera Amravati road, नेमानी गोडाऊनजवळ आणि भारतीय बौद्ध महासभा, आठवडी बाजार आणि इस्लामी चौक.
भारतीय बौद्ध महासभा काय? भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय?
सर.
बौद्ध विहार आहे.
हो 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 ते आमचं ऑफिस.
ए चव्हाण, काय धंदे बंद कर करा जर सगळे येऊन. मला फालतू नाही धंदा पाहिजे कुठे चालू.
Sir sir
चला आता तात्काळ हे लोक येतील, त्यांच्या हे जाईपर्यंत सगळे धंदे बंद झाले पाहिजे.
बंदच येणार आहे ऑलरेडी.
हे जाईपर्यंत बंद झाले पाहिजे, नाही आला पाहिजे, यांचा फोन आला नाही पाहिजे मला पण.
चालू आहे.
सर.
धन्यवाद सर.
तात्काळ संबंधित तक्रारदार व्यक्तींना सोबत घेऊन त्या ठिकाणी चालू असलेले संबंधित व्यवसाय बंद करा असे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले. पोलीस आयुक्तांनी तात्काळ आदेश तर दिलेत, आता या आदेशांची अंमलबजावणी होऊन हे व्यवसाय बंद होतात का हे पाहणे महत्त्वाचे राहील.
बडनेरा शहरात चालू असलेला अवैध वरली मटका व्यवसाय पोलीस आयुक्तांच्या तातडीने आदेशावर बंद होईल का, हे पाहणे महत्त्वाचे आहे. नागरिकांच्या तक्रारींवर पोलीस प्रशासनाने योग्य प्रतिसाद दिला आहे, परंतु या व्यवसायांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणे आवश्यक आहे.